नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी ठरवतो, आपल्या दिवसात त्या गोष्टी साध्य होत नाही आणि त्यामुळे मग आपली चिडचिड होते व आपण याचा दोष दुसऱ्यांना देतो आणि ठरवलेलं घडत नाही आणि मग हळूहळू त्या गोष्टीचा आपल्याला विसर पडतो. बराच काळ लोटला की कळतं की आपण काहीच प्रयत्न केले नाही आणि तरीही तेव्हाही आपण काहीच करत नाही आणि मग आठवत राहतो, आपण ठरवलेलं केलं असतं तर आता परिस्थिती वेगळी असती, पण आता वेळ आहे. हे सर्व विचार थांबवून प्रत्यक्ष कृती करायची. आपल्याला अडचणी येतील तरीही आपण जे ठरवलं ते करायचं. ज्यामुळे ठरलेल्या गोष्टी होत नाही ते आधी लक्षात घ्यायचं, त्यात बदल करायचा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवायचे. ठरवलेल्या गोष्टी होत नसेल तर अस्वस्थ व्हायचं नाही, त्यातून मार्ग काढून प्रयत्नशील राहणं गरजेचं असतं. एखादं काम अशक्य आहे असं म्हणण्यापेक्षा कितीही अडचणी आल्या तरी मी हे काम करणारच असं म्हणायला सुरुवात करायची. असं म्हटलं की 10 ठरवलेल्या गोष्टींपैकी 8 गोष्टी तरी नक्कीच आपल्या पूर्ण होतात. आणि मग आपली मानसिकता अशीच आपण कायम ठेवली तर 10 पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. ठरवलेल्या गोष्टी मी करत राहणार असं नेहमी मनाला सांगत राहायचं. एक एक गोष्ट करत राहायची. स्वतःला आठवण करून द्यायची की आपल्याला काय करायचं आहे, त्याचा विसर पडू द्यायचा नाही. येणाऱ्या प्रत्येक समस्येत शिकण्यासारखं खूप काही असतं. बऱ्याचदा आर्थिक गणित चुकतं, कधी भावनिक गणित चुकतं, कधी वेळेचं गणितही चुकतं. कधी वाटतं काही ठरवायचंच नाही, कारण काही होतच नाही. अशा वेळेस मनाला धीर देऊन सांगायचं की ह्या गोष्टी कराव्याच लागतील, त्यामुळे आपल्या आयुष्यात काही वेगळं होईल. यावेळी ठरवलेलं पूर्ण नाही झालं हरकत नाही, पण पुढच्या वेळेस ती ठरवलेली गोष्ट कशी पूर्ण होईल याकडे लक्ष द्यायचं.
ठरवलेल्या गोष्टीत अपयश आलं तर थांबायचं नाही. विचार करायचा, ही परिस्थिती आपल्यावर का आली आणि आता आपण यावर काय करू शकतो. कधी ठरवलेल्या गोष्टी बदलाव्या लागतात, त्याचं पुन्हा पुन्हा नियोजन करावं लागतं. काही वेळेत बदलाव करावे लागतात, तर ती कधी गोष्ट करण्याची पद्धतच बदलावी लागते. सतत वेगळे वेगळे प्रयोग करावे लागतात. त्यामुळे आयुष्यात मजा पण येतेच, आयुष्य जगण्यात वेगळेपणही येतं. हा विश्वास ठेवा की काहीही झालं तरी ही गोष्ट मी करणारच, ह्याशिवाय माझ्याकडे काही पर्याय नाही. गैरसोयीच्या परिस्थितीचे स्वागत करा. त्रासदायक अनुभवांशी जुळवून घ्या. स्वस्थ राहा. हे सगळं अवघड आहे आणि असणारही, पण एखादं स्वप्न वास्तवात आणण्यासाठी चुकवावी लागणारी ही लहानशी किंमत आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणे मला हा खूप प्रोत्साहनपर वाटते. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला असाच सपोर्ट करत राहा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.